कोपरगाव तालुक्यातील कोळगाव थडी, सांगवी भुसार इथं वाळू तस्करांनी मध्यंतरी हैदोस घातला होता. परंतु जागृत सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी यांनी संघटित होऊन वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांना तक्रारी निवेदनं दिल्यानंतर या वाळू तस्करांना लगाम लागला होता. यानंतर गोदावरी नदी पात्राला पाणी सोडल्यानं कोपरगाव तालुक्यातील बहुतांश चोरटी वाहतूक करणारे वाळू उपसा पॉईंट्सच बंद पडले होते. परंतु कोपरगाव तालुक्यात अव्वल क्रमांकावर असणारं कोळगाव थडी आणि सांगवी भुसार हे वाळू क्षेत्र उंच टेकडीवर असल्यानं प्रवाहाचं पाणी विशिष्ट भागापर्यंत पोहोचलं नाही. परिणामी येथील संपूर्ण वाळूचा भाग उघडा असून या संदर्भात कोपरगाव तालुक्यात महसूल अधिकारी, तहसीलदार, प्रांत, गौण खनिज अधिकारी यांना तक्रारी देण्यासाठी संपर्क केला असता एकही अधिकाऱ्यानं तक्रारदारांचे कॉल स्वीकारले नाही. त्यामुळे तालुक्यात महसूल विभागातील जबाबदार अधिकाऱ्यांच्या या वर्तणुकीविषयी संभ्रम निर्माण झालाय. तसंच कोळगाव थडी व सांगवी भुसार इथं वाळू वाहतूक करणाऱ्यांचे लागेबांधे वरिष्ठ पातळीवर असल्याची जोरदार चर्चा सुरू असून मध्यंतरी ही वाळू चोरी बंद करण्यासाठी महसूल विभागाचं भरारी पथक मॅनेज केल्याची चर्चा संपूर्ण नगर जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली होती. ही बाब खेदजनक आहे. कोपरगाव तालुक्यातील गुन्हेगारीचा आलेख वाढतच चाललाय. यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. तसंच कोळगाव थडी येथील चोरटा वाळू उपसा व वाहतूक रात्री एक ते पहाटे सहा वाजेपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांनी अधिकृत परवानगी दिल्याप्रमाणे नियमित सुरू आहेत. तसंच कोळगाव थडी व सांगवी भुसार येथील बहुसंख्य वनविभागातील झाडं तोडून चोरून वाळू वाहतुकीसाठी रस्ते करण्यात आले. या संदर्भात वनविभागाचे जबाबदार अधिकारी गुन्हे का दाखल करीत नाहीत हा देखील संशोधनाचा विषय बनलाय. कोळगाव थडी इथं मागील आठवड्यात चोरटा वाळू उपसा आणि वाहतूक बंद करण्यासाठी महसूल विभागानं गोदावरी नदी पात्राच्या कडेला खड्डे खोदले होते व हे खड्डे बुजून टाकणाऱ्या विरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं वरिष्ठांनी सक्त आदेश दिले. मात्र शासनानं खोदलेले खड्डे कोळगाव थडी येथील वाळू तस्करांनी जेसीबीच्या सहाय्यानं बुजून पुन्हा चोरटा वाळू उपसा व वाहतूक सुरू केली. या गंभीर प्रकरणी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी तालुका तसंच जिल्हा पातळीवर महसूल अधिकारी तक्रारीला दाद देत नसल्यानं नवनियुक्त विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम तसंच विधानसभा अध्यक्ष व विरोधी पक्षनेता यांची भेट घेऊन लेखी तक्रार देण्याच्या तयारीत आहेत. वास्तविक राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्याच या जिल्ह्यात महसूल विभागाचे अधिकारी अशा रीतीने वाळू माफियांच्या तालावर नाचत असतील तर राज्यातील परिस्थिती कशी असेल असा प्रश्न उपस्थित होतोय. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, कोपरगाव.